स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर सर व महाराष्ट्र अध्यक्ष हेमंत जावीर सर यांच्याकडून श्री योगेश एकनाथ झोडगे यांची स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा दिव्यांग महाराष्ट्र अध्यक्ष या पदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर श्री संतोष लकडे यांची कलाकार संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर दीपाली सुतार यांची इचलकरंजी शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी श्री सागरजी लोंढे सर यांचीही निवड करण्यात आली. या प्रसंगी विकास गायकवाड, माहिती अधिकार पत्रकार संघाचे दयानंद जावीर, श्री राजू पाळेकर, सूर्यकांत गेजगे, भानुदास बल्लाळ, सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अनिलजी वाघेला, संजय गेजगे, झेडपी अध्यक्ष गोरख हातेकर, अखिल भारतीय होलार समाज संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सामाजिक नेते श्री सेवक भाऊ अहिवळे साहेब, बारामती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष होलार समाज संघटना श्री संतोष नामदार सरदार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष महाराष्ट्र अण्णा गेजगे, सचिनदादा गेजगे, सामाजिक कार्यकर्ते महेशजी अहिवळे, श्री जनार्दन गोरे, पत्रकार लखनभाऊ खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते विजूभाऊ चितारे, आकाश वस्ताद भोसले, सामाजिक कार्यकर्ते दादा केंगार, यंग बी ग्रेड होलार समाज महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तसेच इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री हेमंतजी जावीद सर यांनी मार्गदर्शन केले.